नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख. आज आपण एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, ते म्हणजे talathi म्हणजे नेमकं कोण? आणि मी जर गावात राहत असेल, तुमच्या मनात एक प्रश्न असेल, मी जर गावात राहत असेल, मी एक साधा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, तर मी talathi कशी बनू शकते किंवा मी talathi कसा बनू शकतो? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी शेवटी तुम्हाला एक असा रोडमॅप आणि एक विनिंग स्ट्रॅटेजी देणार आहे जी तुम्हाला थेट तयारीपासून घेऊन जाणार आहे डायरेक्ट अधिकारी पदापर्यंत, अगदी शून्यापासून. या अगोदर तुम्ही कधीही कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी जरी नसली केली तरीही तुम्ही आरामशीर मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला, रणनीती वापरली तर नक्कीच 2026 हे वर्ष जे आहे तर तुम्ही ते तुमचं पद जे आहे, सरकारी पद मिळवण्याचं वर्ष जे आहे तर ते साजरं करू शकता. आता तत्पूर्वी पुढे जाण्यापूर्वी आपली ही talathi भरती संदर्भातली एक बॅच आहे, talathi bharti 2026ची. आपले 5 शिक्षक लोक आहेत, स्वतः विकास सर आहे, Sambhaji sir, Bagul sir, Rutuja madam आणि मी आहे. मी स्वतः इंग्रजी आणि करंट अफेअर हे दोन्ही विषय शिकवतो. जर तुम्ही talathi भरतीची झिरोपासून तयारी करू इच्छित असाल तर आपलं हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा आणि डेमो बघा. डेमो पाहिल्यानंतर जर तुम्हाला आवडलं, कनेक्ट झालं, सरांकडून शिकल्यानंतर आपल्याला एक एनर्जी येते, अभ्यासाचा एक उत्साह येतो, तर नक्कीच तुम्ही बॅच जॉईन करा. चला तर मग आता बघूया आपला जो पहिला प्रश्न आहे तर तो म्हणजे talathi म्हणजे कोण? बघा आता सोप्या भाषेत सांगतो, talathi म्हणजे हा गावातला सरकारी अधिकारी असतो जो जमिनीचं आणि महसूल विभागाचं काम पाहतो. तुमच्या गावामध्ये कोणाची जमीन किती आहे, कोणाच्या नावावर किती आहे, कोणाच्या शेतात कोणतं पीक आहे, कोणत्या शेताचं नुकसान झालेलं आहे, कोणाचा सातबारा बदलायचा आहे, आठ अ बदलायचा आहे, ही सगळी कामं जी आहेत ना तर हे talathi पाहतो. थोडक्यात काय तर गावातला सरकारचा प्राथमिक आणि पहिला प्रतिनिधी म्हणजे talathi असतं. तो महसूल विभागाच्या अंडरमध्ये काम करतो. तहसीलदार असेल, मंडळ अधिकारी असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली ते सर्व कामकाज जे आहे तर talathi चालवत असतात. talathi म्हणजे सरकारचा गावातला डोळा आणि कान आहे. ते लोक म्हणजे शासनातला आणि जी प्रजा आहे यांच्यातला काय आहे, एक दुवा आहे. आता दुसरा प्रश्न पाहूया की talathीचं नेमकं काम काय असतं. बघा आता talathीच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत ना तर त्या समजून घ्यायला पाहिजे. नंबर 1, जमिनीच्या नोंदी ठेवणे. काय? जमिनीच्या नोंदी ठेवणे. कोणाची शेती किती आहे, कोणाच्या नावावर आहे, पोट हिस्सा काय असतो, कोणता सर्वे नंबर कोणाचा आहे, गावलगत जमीन कोणती आहे, गावठाणाची जागा कोणती आहे, सर्वे नंबरवर कोण मालक आहे, हे सर्व जे आहेत ना तर सरकारी नोंद वहीत ठेवणं म्हणजे हे talath्याचं महत्त्वाचं काम आहे.
नंबर 2, सातबारा आणि फेरफार यांची नोंदी तयार करणं आणि ती अपडेट ठेवणं. जमिनीचं नाव बदलायचं असेल, मालकाचं नाव बदलायचं असेल, वारसा हक्कानं नाव जर कोणाचं चढवायचं असेल, जमीन विकायची असेल तर हे सगळं talathीच्या रेकॉर्डमध्ये बदललं जात असतं. नंबर 3, पीक पाहणी आणि पंचनामे. समजा आता तर महाराष्ट्रामध्ये एवढी म्हणजे ओला दुष्काळ झालेला आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, तर गावात पिकांचं नुकसान झालं तर talathi शेतात जाऊन पंचनामा करत असतात. नुकसान किती झालं, कोणत्या शेताचं झालं, पीक कोणते होते, त्यावरून नुकसान किती मिळालं पाहिजे याची नोंद जी आहे ना तर ते talathi करत असतात. महसूल वसुली नंबर 4, सरकारनं जर समजा काही कर लावलेला असेल, काही दंड असेल, काही महसूल असेल, जमिनीवरती बोजा असतो, तर तो महसूल गोळा करण्याचं काम talathीचं असतं. 5 नंबरचं काम जे आहे talathीचं ते आहे सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचणं. कधी कधी लोकांच्या कल्याणासाठी ज्या शासनाच्या योजना असतात तर त्यांची माहिती देणं, अर्ज भरून देणं, अर्ज भरून घेणं, कागदपत्रांची काय काय माहिती लोकांना आवश्यक पाहिजे ती देणं, ही सुद्धा जबाबदारी जी आहे तर ती काय talathीची असते. थोडक्यात सांगायचं झालं तर talathi हा गावातला प्रत्येक जमीनदार, शेतकरी, रहिवासी यांच्या मदतनीसीसाठी असलेला हा एक प्रशासकीय अधिकारी असतो. आता पाहूया talathीचा पगार किती असतो आणि प्रतिष्ठा या पदाला आहे का. मग talathi हा महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी असतात, ठीक आहे. त्यांचा पगार साधारणतः 25,000 ते 81,000च्या दरम्यान असतो आणि वेळोवेळी यामध्ये वाढ देखील होत असते. सरकारी सुट्ट्या असतात, एक स्टॅबिलिटी असते नोकरीमध्ये, एक स्टॅबिलिटी आहे, स्थैर्य आहे, सामाजिक प्रतिष्ठा मिळते आणि गावाजवळच आपल्याला काय मिळते, महत्त्वाचा भाग म्हणजे नेमणूक मिळते. या सगळ्या गोष्टीमुळे काय आहे की ही नोकरी जी आहे ना तर ती खूप आकर्षक आणि प्रतिष्ठेची मानली जाते. सगळ्यात छान गोष्ट म्हणजे गावातील लोकांकडे talathi म्हटलं म्हणजे जर समजा तुम्ही talathi झाला तर तुमचे मित्र, आप्ताष्ट मंडळी आणि गावातले लोक आपला साहेब म्हणून तुम्हाला सन्मानाने वागवतील. आणि महसूल अधिकारी हे आता नवीन नाव झालेलं आहे, पण talathi आणि महसूल अधिकारी जे आहेत, ग्राम महसूल अधिकारी यांच्या पदामध्ये ना एक वेगळी प्रतिष्ठा आहे. आता पाहूया यासाठी तुम्हाला पात्रता काय लागणार आहे. ठीक आहे, 3 प्रश्न पाहिले, पात्रता आणि पात्र होण्याचे निकष काय आहेत. आता महत्त्वाचा भाग तुमच्या मनामध्ये येणार आहे की माझं आता नेमकंच ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मी यासाठी पात्र आहे का? तर हो, बघा, कुठल्याही शाखेतील जर तुमची पदवी असेल, मग तुमचं इंजिनिअरिंग असो, BA BCom BSc असो, BBA असो किंवा BE असो, कुठलंही असो, आवश्यक आहे तर ती तुमची फक्त डिग्री, काहीही चालतं. जर तुम्ही कॉलेजमध्ये असाल तर घाबरू नका, आतापासून तयारी करा, डिग्री संपेपर्यंत तुमचा बेस मजबूत होईल. बरेचसे विद्यार्थी जे आहेत तर ते first year, second year, final इयरला असतात आणि मग स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत असतात. आतापासूनच तुम्ही काय करा की तुमची जो पाया जो आहे ना तर तो मजबूत करण्यासाठी तुम्ही आतापासूनच प्रयत्न करा. आता यासाठी वयोमर्यादा काय असते? वयोमर्यादा यासाठी 18 ते 38 वर्ष आहे. 18 ते 38 वर्षामधील कोणताही मुलगा, कोणतीही मुलगी जी आहे या वयोगटातील असतील तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. आता यासाठी इतर अटी देखील काय आहे की तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. दुसऱ्या राज्यातील लोक इथे येऊन ते फॉर्म भरू शकत नाही, त्यासाठीच मराठी भाषेचं ज्ञान जे आहे तर ते आवश्यक असायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला कम्प्युटरचं बेसिक नॉलेज MS CIT म्हणा किंवा त्या संदर्भातली काही जे कोर्सेस असतील तर ते देखील तुम्हाला माहिती असणं, त्याबद्दल नॉलेज असणं आवश्यक आहे. नंतर आता पाचवा भाग पाहूया की परीक्षा कोण घेतं आणि पॅटर्न काय असतो. बघा, आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत सरळ सेवेचा जो कारभार आहे तर तो TCSच्या खांद्यावरती मेन त्यांची दारोमदार होती. पण 31 डिसेंबर नंतर जो आहे तर हा कॉन्ट्रॅक्ट ॲग्रीमेंट जो आहे स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचा किंवा ही प्रक्रिया राबवण्याचा, तर हा कॉन्ट्रॅक्ट संपतो आहे. म्हणून कदाचित झालं तर 2026मध्ये ही परीक्षा MPSCच्या सरळ सेवेच्या पॅटर्ननुसार होऊ शकते किंवा हाच TCS सोबतचा कॉन्ट्रॅक्ट देखील आणखी रिन्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे घाबरायचं कारण नाही, दोघांपैकी कोणीही जरी परीक्षा घेतली, फक्त एवढाच फरक आहे की MPSCने घेतली तर आपल्याला एक परीक्षा न देता आपल्याला दोन द्याव्या लागतील, पूर्व आणि मुख्य. आणि जर समजा TCSने घेतली तर आपल्याला फक्त एकच परीक्षा जी आहे तर ती द्यावं लागणार आहे. परीक्षेचं जे स्वरूप आहे ना तर ते MCQ असतं. ही परीक्षा तुमची कम्प्युटरवरच घेतली जाते. OMR पद्धतीने जर MPSCने घेतलं तर ते होऊ शकेल, पण परीक्षेचं स्वरूप जे आहे ना तर ते मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात. म्हणजे चारपैकी एक योग्य प्रश्न जे आहेत त्या तसं उत्तर जे असणार आहे तर ते तुम्हाला काय करावं लागतं, <clears throat> निवडावं लागतं. आता यामध्ये विषय कोणकोणते आहेत, ठीक आहे, विषय कोणकोणते आहेत तर विषय बघा यामध्ये आहे मराठी, ठीक आहे, नंबर 1 मराठी, नंबर 2 आहे इंग्रजी, नंबर 3 आहे तुमचं GK GS, number 4 आहे गणित बुद्धिमत्ता. बस हे चारच विषय तुम्हाला असणार आहे. हे चार विषय तुम्हाला 100 प्रश्न यावरती येतात आणि 200 मार्क्स यासाठी असतात आणि वेळ यासाठी तुम्हाला 120 मिनिटाचा असतो. म्हणजे 120 मिनिटाच्या या चेंडूमध्ये तुम्हाला 200 रनांचं टार्गेट दिलेलं असतं आणि हे तुम्हाला करायचं आहे. आता या मराठी भाषेमध्ये काय तुम्हाला व्याकरण विचारतात, सामान्य ज्ञान असतं, भारत आणि महाराष्ट्राविषयी तुम्हाला सामान्य ज्ञान विचारलं जातं, चालू घडामोडी असतात, गणित आणि बुद्धिमत्ता रिझनिंग असतं, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे देखील विषय असतात. तसेच शेती असेल, ग्रामीण विकास असेल, महसूल व्यवस्था ज्या आहेत तर याविषयी देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतात. एकूण पेपर जसं मी सांगितलं 200 मार्काचा असतो आणि वेळ साधारणतः 2 तासाचा असतो. निगेटिव्ह मार्किंग नसते.
त्यामुळं प्रश्न सोडवणं सगळे फायद्याचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपला की talathi बनायचं असेल तर step by step action plan तुमचा काय असायला पाहिजे. बघा, आता सगळ्यात अगोदर ना बनायचं कसं, बेसिक समजून घ्या. परीक्षेचं स्वरूप जे आहे, विषय आहे आणि कट ऑफ किती लागतो याचा नीट अभ्यास करायचा आहे. ज्यांना काहीच माहिती नाही ना त्यांना पहिलं पाऊल म्हणून काय करायचं की अगोदर सिलेबस समजून घ्यायचा. नंबर 2, अभ्यासाचं नियोजन करायचं. नंबर 1ला काय की तुम्हाला सिलेबस समजून घ्यायचा. नंबर 2, अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. दररोज ठराविक वेळेला 4 तास, सुरुवातीला 2 ते 3 तास जरी गेलं चालेल, पण 4 तास पुरेसं आहे. 4 तासामध्ये तुम्हाला सेल्फ स्टडी आणि सपोर्ट स्टडी करायचं आहे. 4 तास सपोर्ट स्टडी, 4 तास सेल्फ स्टडी. यामध्ये सुरुवातीला 2-2 तास किंवा 3-3 तास जरी केलं तरीही चालतं. आता सपोर्ट स्टडी म्हणजे काय आणि सेल्फ स्टडी म्हणजे काय? सपोर्ट स्टडी म्हणजे तुम्ही कुठल्या शिक्षकाकडून काय शिकता आहात, कोणते व्हिडिओ लेक्चर्स पाहत आहात किंवा ऑफलाईन क्लास करत आहात, तर हे तुमचं 4 तास असायला पाहिजे. सुरुवातीचे 3 ते 4 महिने तुम्हाला जर तुम्ही बिगिनर असाल तर याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. सुरुवातीला तुम्हाला सपोर्ट स्टडीवरती लक्ष द्यायचं आहे. 4 तास शिक्षकांनी जे शिकवलेलं आहे त्यावरती करायचं आहे आणि घरी आल्यानंतर तुम्ही सेल्फ स्टडी 4 तास करायलाच पाहिजे. जगातले जेवढे काही अधिकारी झालेले असतील, महाराष्ट्रातले आणि भारतातलेच नाही, जगातले सांगतोय मी, तर ते फक्त आणि फक्त कुठल्या शिक्षकाकडून शिकले म्हणून ते पास झाले असं नाही आहे. असं जर असतं तर एखाद्या चांगल्या शिक्षकांनी शिकवलेले सगळेच्या सगळेच मुलं talathi झाले असते, असं नाही. तुम्ही किती वेळ स्वतः अभ्यास करता. आपल्या चॅनलचंही नाव पहा, ई स्वयं आहे. स्वयं म्हणजे काय की स्वतः तुम्ही किती अभ्यास करता. या चॅनलचं नाव ठेवताना देखील मी खूप विचार केला होता. म्हणून सेल्फ स्टडी जो आहे ना, तर हा तुमचा अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर रोज एक 5 ते 6 तास तुमचा अभ्यास सकाळी संध्याकाळी जे आहे तर ते तुम्हाला रिपीट करायचं आहे आणि विषयावार तयारी करायची आहे. पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही मराठी, गणित यावरती विशेष फोकस करा. दुसऱ्या महिन्यामध्ये सामान्य ज्ञान, रिझनिंग आणि तिसऱ्या महिन्यामध्ये चालू घडामोडी आणि सराव पेपर्स जे आहेत तर ते करायचं आहे. नंतर मग तुमचे PYQ जे आहेत तर ते तुम्हाला सोडवायचे आहेत. TCS पॅटर्नचे मागच्या ज्या 56 शिफ्टमध्ये झालेले पेपर्स आहेत तर ते सोडवून तुम्हाला प्रत्येक प्रश्नांची ओळख झाली पाहिजे, प्रत्येक प्रश्नांचा प्रकार कसा आहे ते ओळखता आलं पाहिजे. मॉक टेस्ट तुम्हाला द्यायची आहे, वेळेचं व्यवस्थापन करायचं आहे. प्रत्येक रविवारी एक मॉक टेस्ट घ्या की एवढ्या वेळामध्ये म्हणजे 120 मिनिटामध्ये मी हे 200 प्रश्न सोडवू शकतो का याची नोंद घ्या आणि तुमचे जे कमजोर विषय असतील ना तर ते ओळखा आणि सुधारायला वेळ द्या. मनोबल ठेवा, सातत्य ठेवा, दररोज थोडं थोडं शिका पण सोडू नका. मुलं काय करतात की एक दिवस करतात, दुसऱ्या दिवशी करतात, तिसऱ्या दिवशी करत नाही, नंतर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी करतात आणि मग सांगतात की मिस केलं तर सगळं काही आहे पण मग माझ्याकडून का होत नाही आहे किंवा माझ्या एवढी मेहनत तर कुणी करत नाही. हा दिखाऊपणाच्या झोनमध्ये असतात. तर तुम्हाला कन्सिस्टन्सी करायची आहे. Remember, Repetition and consistency is a mother of the skills. तुम्ही कोणतंही काम जर रेग्युलरली करत असाल तर तुम्ही त्यामध्ये परफेक्ट होतात, यात तीळ मात्र शंका नाही. दररोज थोडं थोडं शिका, सोडू नका. talathi परीक्षा ही स्पीडपेक्षा तुमची कंटिन्युटी, तुमचं सातत्य कसं आहे यावरती अवलंबून आहे. शेवटी एकच की कट ऑफ आणि स्पर्धा जी आहे talathi भरतीत बा लाखो विद्यार्थी बसतात, पण सिलेक्शन जे आहे ना तर ते काही हजार लोकांनाच मिळत असतं. म्हणून फक्त पास व्हायचं एवढं लक्ष नका ठेवू, तर टॉपमध्ये जायचं एवढं लक्ष ठेवा. कट ऑफमध्ये साधारणतः 160 170 पैकी म्हणजे 200 पैकी म्हणजे तुम्हाला 160 70 80 पर्यंत जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला 80% जे आहेत तर ते तुमचे प्रश्न जे आहेत ना तर ते व्यवस्थित अचूक आले पाहिजे. हे तुमचं एक महत्त्वाचं आहे. आणि ही नोकरी का निवडावी? कारण गावाजवळच नोकरी तुम्हाला मिळणार आहे, घराजवळ राहून आईवडिलांची काळजी घेऊ शकता, स्थैर्य आहे, आर्थिक सॅटिस्फॅक्शन आहे, फायनान्शियल सॅटिस्फॅक्शन आहे, सुरक्षितता आहे. एकदा लागलात की कायमची नोकरी, नाही तर MIDCमध्ये 12-12 तास काम करावं लागतं. सामाजिक प्रतिष्ठा आहे का? नाही. तर talathi जर झाला तर तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा मिळेल, लोक सन्मानाने तुम्हाला साहेब म्हणून ओळखतील, प्रगतीची संधी आहे आणि नंतर तुम्ही मंडळ अधिकारी म्हणा, तहसीलदारापर्यंत पदोन्नतीने जाऊ शकता. तुम्हाला एक सेवा करण्याचं समाधान आहे आणि गावकऱ्यांच्या समस्या सोडून जो आनंद मिळेल ना तर तो फार महत्त्वाचा आहे आणि तो चिरकाल असेल, एक शांती असेल. आता फक्त एक गोष्ट मनापासून ऐका, talathi होणं म्हणजे फक्त नोकरी मिळवणं नाही आहे, ही तुमच्या कुटुंबाची ओळख निर्माण करायची आणि बदलायची एक भूमिका आहे. आज तुम्ही गावचे साधे विद्यार्थी असाल, पण काही महिन्याच्या सातत्याने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही सरकारी अधिकारी होऊ शकता. जेव्हा तुमचं नाव सातबाराच्या सहीवरती तुम्ही करणार ना, talathi म्हणून लिहिलेलं असेल ग्राम महसूल अधिकारी, तेव्हा तुमचे वडील अभिमानाने छाती ताणतील आणि त्यांची गर्वाने मान उंचावेल आणि आई म्हणेल माझा मुलगा सरकारी हे झाला, सरकारी अधिकारी झाला. त्या दिवसाची भावना जी आहे ना तर ती तुम्ही पैशाने विकत घेऊ शकत नाही. ती जी भावना आहे, तो आनंद आहे, ते आनंदाचे अश्रू जे आहेत ना तर ते फक्त आणि फक्त मेहनतीनेच मिळवावे लागतात. आता काय करायचं, हा व्हिडिओ परत एकदा पहा, नोट्स घ्या, तुमचं वय, शिक्षण, वेळ समजून घ्या, टाइम टेबल बनवा, फुकटच्या व्हिडिओवरती वेळ घालू नका, दररोज ठरलेला अभ्यास करा. जर तुम्हाला झिरोपासून तयारी करायची असेल तर आपला हा जो बॅच आहे किंवा ही जी आपली कोर्स आहे तर हे तुम्ही नक्की जॉईन करा. talathi कोर्स मार्गदर्शन असेल तर आपली झिरो टू हिरो जी बॅच आहे तर यामध्ये जॉईन व्हा. मी स्वतः इथे पर्सनली तयारी करून घेतो आणि शिकवतो. बघा, talathi ही पदवीधरांसाठी सोन्याची संधी आहे. आजपासून सुरुवात केली तर काही महिन्यात तुमची दिशा नक्की ठरणार आहे आणि वर्षभरात निकाल तुमच्या नावाचा येऊ शकतो. एकच निर्णय घ्या की मी थांबणार नाही, मी आहे तुमच्यासोबत या प्रवासात. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये talathीचा syllabus आणि स्ट्रॅटेजी आणि नेमका अभ्यास कसा करायचा याचा खडानखडा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.